बघा, वर्गमुळात शून्य पॉईंट शून्य एकशे शहाण्णव अधिक वर्गमुळात एक पॉईंट सहा गुणिला वर्गमुळात शून्य पॉईंट नऊ भागीला छेदस्थानी वर्गमुळात एक पूर्णांक नऊ छेद सोळा राशीस सोपे रूप द्या असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो लक्ष द्या. इथं वर्गमुळामध्ये शून्य पॉईंट शून्य एकशे शहाण्णव आहेत. वर्गमुळामध्ये मांडणी करत असताना एकशे शहाण्णव छेदस्थानी इथं दशांश चिन्हानंतर चार स्थळं आहेत म्हणून एकावर चार शून्य असलेली संख्या दहा हजार अर्थात छेदस्थानी घेतली म्हणजे हे दशांश चिन्ह चाललं जाते. हे प्रायमरी प्राथमिक शाळेमध्ये शिकत असताना पाचव्या वर्गात तुम्ही अभ्यासला असेल. लक्षात घ्या, इथं अधिक चिन्ह इथं सुद्धा लक्षात घ्या एक पॉईंट सहा दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे छेदस्थानी दशांश चिन्हानंतर एक स्थळ म्हणून एकावर एक शून्य असलेली संख्या छेदस्थानी घ्या, अंशस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. वाटल्यास दशांश अपूर्णांकावरील क्रिया ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. लक्षात घ्या, इथं गुणिला हे सुद्धा दशांश चिन्ह घालवायचं सर नऊ छेदस्थानी दहा घ्या. आता परत इथं छेदस्थानी काय आहे वर्गमुळात एक पूर्णांक नऊ छेद सोळा याची मांडणी करत असताना हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा अर्थात सोळा एक सोळा, सोळा नऊ पंचवीस, छेदस्थानी सोळा. लक्षात घ्या, आता वर्गमुळामध्ये जे एकशे शहाण्णव आहेत त्या एकशे शहाण्णवचं वर्गमूळ चौदा, दहा हजाराचं वर्गमूळ आहे लेकरांनो शंभर, म्हणजे वर्गमुळातून ह्या संख्या निघल्या. पुढं सर इथं अधिक चिन्ह, इथं बघा वर्गमुळात सोळा छेदस्थानी दहा म्हणजे सोळाचं वर्गमूळ चार आहे, मात्र छेदस्थानी जे दहा आहे त्याचं वर्गमूळ निघत नाहीत म्हणून छेदस्थानी दहा वर्गमुळातच, लक्षात घ्या बरं का. आता इथं गुणिला वर्गमुळात नऊ, नऊचं वर्गमूळ तीन होते हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे, मात्र दहाचं वर्गमूळ माहित नाही म्हणून दहा वर्गमुळात छेदस्थानी तसेच ठेवा. आता इथं या पदासाठी वर्गमुळामध्ये पंचवीस छेदस्थानी सोळा, इथं पंचवीसचं वर्गमूळ पाच, सोळाचं वर्गमूळ चार, लक्षात घ्या.
पुढे सर लक्षात घ्या, आता तिसरी पायरी, चौदा छेदस्थानी शंभर असेच राहू द्या, इथं अधिक चिन्ह, या अंशामध्ये दोन पदांमध्ये काय आहे गुणाकार आहे, म्हणून चार त्रि बारा हा गुणाकार करून टाका सर. वर्गमुळात दहा गुणिला वर्गमुळात दहा याचा अर्थ असा की दहा दहा शंभर वर्गमुळात, लक्षात घ्या. आता छेदस्थानी आहेत पाच छेद चार. लेकरांनो लक्ष द्या, एक पुढे एक पायरी इथं बसते, चौदा छेदस्थानी शंभर, इथं अधिक चिन्ह बारा, अंशस्थानी छेदस्थानी. आता शंभरचं वर्गमूळ माहित आहे, शंभरचं वर्गमूळ आहे दहा सर, आणि छेदस्थानी पाच छेद चार. इथपर्यंत गणित आलं, लक्षात आलं सर आमच्या. आता पुढे चला, गणिताला इकडं वळतं करायचं म्हणजे काय करायचं, चौदा ही पायरी इथं सुद्धा मांडतो, चौदा छेदस्थानी शंभर अधिक बारा छेदस्थानी काय आहे दहा, आणि याचा छेद आहे पाच छेद चार. या अपूर्णांकाचा विचार करा, हा आहे लेकरांनो संयुक्त अपूर्णांक, आणि संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये गुणीला घ्यावा लागत असतो. इथं चौदा छेदस्थानी शंभर अधिक स्वरूपात बारा छेद दहा कडे येताना या चारचा प्रवास या अपूर्णांकासोबत गुणीला छेदस्थानी राहिले पाच. आता चौदा छेदस्थानी शंभर अधिक चिन्ह बारा आणि चारचा गुणाकार का करतात तर चारच्या छेदस्थानी एक, कोणती संख्या कोणतंच पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. अशी मांडणी केल्यामुळं बनतात दोन अपूर्णांक. अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा होत असतो, म्हणून चार बारा यांचा गुणाकार बारचूक अठ्ठेचाळीस छेदस्थानी दहा एक दहा. आता इथं नाही, इथं छेदस्थानी पाच उरतात, लक्षात घ्या. आता चौदा छेदस्थानी शंभर अधिक हा भाग देऊन टाका, हा भाग जातो चार पॉईंट आठ न छेदस्थानी पाच. अपूर्णांक बना लागले. अपूर्णांकाची बेरीज छेद समान करून या अपूर्णांकाला जर छेदालाही अंशालाही तुम्ही जर वीस न गुणता तर छेद समान होतो. वीसा पंचे शंभर, चार पॉईंट आठ गुणिला वीस म्हणजे शहाण्णव. चौदा छेदस्थानी शंभर अधिक वीस न गुणा, इथं लिहितो वाटल्यास वीस ने गुणा, कोणाला गुणायचं वीस न या अपूर्णांकाला, म्हणजे गुणून येणारं उत्तर शहाण्णव छेदस्थानी शंभर. छेद समान झाला, शहाण्णव आणि चौदा यांची बेरीज एकशे दहा, शहाण्णव चार शंभर दहा एकशे दहा. आता छेद समान म्हणून शंभर मांडायचे, शून्याला शून्य घालवा आणि हा भाग अर्थात अकरा छेदस्थानी दहा, याचं उत्तर एक पॉईंट एक. हे या राशीचं सोपं रूप म्हणजे उत्तर काय तर एक पॉईंट एक हे या प्रश्नाचं उत्तर. ओके.
अपूर्णांक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.